ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल Janiv Marathi.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे सातारा जिल्हा अध्यक्ष आयुष्यमान संजय तात्या गाडे यांचा आज वाढदिवस आपण या ठिकाणी साजरा करत आहोत. वाढदिवस साजरा करत असताना या आमच्या मित्रांवर प्रेम करणाऱ्यांची संख्या भरपूर आहे. काही ठिकाणावरून घरी या, संस्थेत या असं निमंत्रण आलेलं आहे. मात्र आमचे रिपब्लिकन योद्धा चॅनलचे पत्रकार आणि विद्यार्थी आघाडीचे जिल्हाध्यक्ष आयुष्यमान आशुतोष वाघमोडे यांची आजी आज सकाळी सात वाजता एक्सपायर झाल्या. त्या त्यांच्या निधनामुळे जो काही कार्यक्रम आमचा राबवायचा होता, आता आपल्या कुटुंबातलीच व्यक्ती असल्यासारखा आपला हा परिवार आहे आणि त्यामुळे तो आपण वेगळा आगळा असा कार्यक्रम करणार होतो, तो आपण थोडासा स्थगित करून साध्या पद्धतीनं तुम्हा मंडळींच्या प्रेमाखातर आपण हा कार्यक्रम करीत आहोत आणि त्या कार्यक्रमाला आपण सर्व शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित राहिला त्याबद्दल रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं तसंच वैयक्तिक माझ्या वतीनं रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया गवई गटाचे महासचिव चंद्रकांत कांबळे यांच्या वतीने तुमचे खूप खूप असे आभार व्यक्त करतो, आपल्या सर्वांना धन्यवाद देतो. आणि
माझे मित्र आयुष्यमान संजय गाडे, महाराष्ट्राची मुलुख मैदान तोफ आणि सातारा जिल्ह्यातल्या सर्व इथल्या S C, S T, S T, B C, N T, O B C, मुस्लिम समाज बांधव असतील, मराठा समाज बांधव असतील, यांच्या वर झालेल्या अन्याय अत्याचारासाठी सतत या सातारा जिल्ह्याच्या भूमीवर संघर्ष करणारे माझे मित्र आयुष्यमान संजय गा गाडेसाहेब, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे सातारा जिल्हाध्यक्ष, यांना मी माझ्या रिपब्लिकन समता पार्टीच्या वतीनं त्यांना दीर्घायुष्य लाभो, उत्तम आरोग्य लाभो आणि त्यांचे सर्व स्वप्न साकार हो अशा त्यांना आजच्या वाढदिनाची शुभेच्छा देत आहे. खरं तर सातारा जिल्ह्यातला एक कडवा भीम सैनिक संजय गाडे हे आहेत असं म्हटलं तर वावगं होणार नाही, कारण भीम सैनिक कोणाच्या बापालाही घाबरत नसतो. आंबेडकरी चळवळीतला कार्यकर्ता हा हा कोणाच्याही बापाला घाबरत नसतो, तो कडवा असतो आणि तो लोकांच्या अन्याय अत्याचारासाठी उठून पेटून उठतो. लोकांना न्याय देण्यासाठी प्रसंगी स्वतःचा जीव घालवायला सुद्धा तो मागं पुढं पाहत नाही आणि तमाम इथल्या बहुजन समाजासाठी अहोरात्र कष्ट घेणारा आणि जिल्हाधिकारी कार्यालय असेल, वेगवेगळ्या अधिकारी जर अन्याय अत्याचार करत असतील त्या लोकांना न्याय देण्यासाठी हा माझा भाव सगळ्यांच्यासाठी धावून जात असतो. आणि म्हणून मी खरं तर हा छोटेखानी हा कार्यक्रम त्या ठिकाणी होत आहे. मी माझ्या या भावाला, माझ्या बंधूला आजच्या वाढदिनानिमित्त पुन्हा एकदा हार्दिक शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय भीम, जय भारत.
आज तात्यांचा वाढदिवस आहे. अं, दोन ओळी सांगतो. न भाला ना बरची ना घाव पाहिजे, फक्त तुझ्या रक्तातील भीमराव पाहिजे.
धन्यवाद.
आज आपण अशा माणसाचा वाढदिवस आहे, त्याच्या रक्तात फक्त निळं रक्त असेल, तुम्ही चेक केलं तर रक्त निळं सापडेल. आणि ते आमच्यासारख्यांसाठी अं, अभिमान आहे. त्यांचं आम्हाला मार्गदर्शन लाभतं. त्यांचं एक विद्यापीठ आहे साताऱ्यात, ते कार्यकर्ते तयार होतात आणि हा कार्यकर्ता विकला जात नाही, तो लढतो आणि तो विकला जात नाही. हेच त्यांच्याबद्दल मला सांगावंसं वाटतं. आणि त्यांना उदंड उदंड आयुष्यासाठी शुभेच्छा देतो आणि त्यांनी घराकडे पण लक्ष द्यावं एवढं सांगतो. त्यामुळे अजून आयुष्य वाढेल. थांबतो. जय भीम.
या सगळ्यांचा मनपूर्वक आभार एवढ्यासाठी की खरं म्हटलं तर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हा एक परिवार आहे, कुटुंब काबिला आहे आणि त्या कुटुंब काबिल्यातला थोरला भाऊ मी आहे, माझे वरिष्ठ दादासाहेब आहे. मात्र कार्यकर्ता फक्त वापरायचा आणि फेकून द्यायचा असली कुठली परिस्थिती पद्धत आपल्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियामध्ये नसते. कारण या परिवारामध्ये काम करताना प्रत्येक व्यक्ती हा कुटुंब प्रमुख म्हणून काम करत असतो, कुटुंबाचा सदस्य म्हणून काम करत असतो. आज वाढदिवसाच्या कार्यक्रमाचं आयोजन विशालभाऊ कांबळे युवक जिल्हाध्यक्ष, त्यांच्यासोबत आमचे श्रवण असतील, अमिताभ असतील, दीपक आहे, या सगळ्यांनीच, महिला आघाडीच्या रेखा आहे, या सर्वांनीच नियोजन केलं होतं. श्रवण आहे, प्रमोद आहे की आज फार भव्य दिवस वाढदिवस साजरा करायचा यांचं नियोजन होतं. मात्र सकाळी सकाळीच आमच्या परिवारातील जबाबदार पदाधिकारी, रिपब्लिकन योद्धाचे पत्रकार आणि विद्यार्थी सेनेचे जिल्हाध्यक्ष आशुतोष वाघमोडे यांची आजी अन्नपूर्णा वाघमोडे यांचं अल्पशा आजाराने दुःखद निधन झालं. हा फक्त वाघमोडे कुटुंबावरती दुःखाचा डोंगर कोसळलेला नसून तो दुःखाचा डोंगर हा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या सातारा जिल्ह्यातल्या परिवारावरती कोसळलेला आहे. त्यामुळे विशाल भाऊंना सांगितलं आणि सगळेच कार्यक्रम वाढदिवसाचे रद्द केले, तरीही माझ्यावर प्रेम करणाऱ्या असंख्य व्यक्तींनी सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, उद्योग क्षेत्रामध्ये, साहित्य क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या प्रत्येकाने फोन करून व्हॉट्सअपद्वारे, मेलद्वारे, फेसबुकवरून शुभेच्छा दिलेल्या आहेत. त्या शुभेच्छांचा स्वीकार करतो आणि मोरे साहेबांनी सांगितलेल्या पद्धतीनं अपेक्षा एकच ठेवीन की आयुष्यातील शेवटच्या क्षणापर्यंत माझ्या पक्षामध्ये काम करणारा कार्यकर्ता हा गरीब असला तरी चालेल, मात्र तो चारित्र्य संपन्न असेल, कारण आपल्याला ओरिजिनल पक्ष चालवायचा आहे, कार्यकर्ता ओरिजिनल घडवायचा आहे आणि बाबासाहेब आंबेडकरांची मुवमेंट ही ओरिजिनल सांभाळायची आहे. म्हणजे दिखाव्यासाठी आपल्याला कुठल्या गोष्टी करायच्या नाही, तर या गोष्टी टिकाऊ करायच्या आहेत. आणि तुमच्या सगळ्यांच्या हातनं, तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यानं रचनात्मक आणि क्रिएटिव्ह काम करण्याला जास्तीत जास्त भर देईल. तुम्ही सगळ्यांनी माझ्यावरती मनापासून प्रेम केलं, त्याचं आभार मानणार नाही. आभार मारल्यामुळं मानल्यामुळं प्रेम कमी होतं. आपल्या सगळ्यांच्या ऋणात कायमस्वरूपी राहणं पसंत करेन आणि पुन्हा एकदा सगळ्यांचा मनपूर्वक आभार मानतो. जय भीम, जय भारत, जय शिवराय, जय संविधान.
Tan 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 tan. G Chem आटा चक्की माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. G Chem आटा चक्की. Tan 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 tan. G Chem आटा चक्की आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, Rajpath, Satara. Tan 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 tan.
बोला, गाणं बोला. या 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 या. मी थोडंसं बाजूला येऊ चालेल का? जर बाजूला चालेल का?